नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील मौजे कनेरवाडी येथील शेतकरी शेषराव अंतराम फड यांच्या गट नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी या शेतजमिनीतील सी सी टी व्ही कॅमेरे, केबल व मोठे बल्ब चोरून नेऊन रोडचे काम करणाऱ्या कंपनीतील प्रमुख शेख सलीम व त्यांच्या इतर साथीदारांनी संगनमत करून शेतातील चंदनाच्या झाडांना व मिलिया डुबिया या महागड्या झाडांना जाणीवपूर्वक आग लावून सदर झाडांचे जवळपास पंधरा ते वीस लाख रुपयांचे आर्थिक नुकसान केल्याचा आरोप अर्जदार शेषराव अंतराम फड यांनी परळी ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे. शेषराव अंतराम फड यांनी परळी ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, मला व माझ्या मुलाला गैरअर्जदार इसमांनी बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. यामध्ये माझ्या मुलाचा पवन शेषराव फड याच्या हाताची बोटे फ्रॅक्चर झाले असून त्याच्या हाताला सात ते आठ टाके पडले आहेत. परळी ग्रामीण पोलिसांनी सदर प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अद्याप आरोपीवर कोणतीच कारवाई न झाल्यामुळे व पोलिसांनी अद्यापही घटनास्थळाचा पंचनामा न केल्यामुळे शेषराव अंतराम फड यांनी वरिष्ठांना निवेदन देऊन कळवले आहे की सदर प्रकरणी तात्काळ पंचनामा करून आरोपीवर तात्काळ कारवाई करून न्याय देण्याची विनंती केली आहे. सदर विनंती अर्जानुसार न्याय नाही मिळाल्यास एक मे दोन हजार एकवीस या महाराष्ट्र दिनी उपविभागीय अधिकारी कार्यालय परळी या कार्यालयासमोर कुटुंबासह आमरण उपोषण करण्याचा इशारा शेषराव अंतराम फड यांनी दिला आहे. R S T C news, Parli.